प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित Shobha Babar institute of nursing, Gardi, Maharashtra शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. BSc nursing, कालावधी 4 वर्ष, शैक्षणिक पात्रता 12वी science, MH nursing, CET compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
राष्ट्रीय महामार्गावरील VITA मिरज या रस्त्यावर पडलेले खड्डे मुजवण्यास 2 दिवसात सुरुवात होणार आहे. सदर कामाचे रुपये 5 कोटी रकमेचे टेंडर उद्याच उघडणार आहे. खड्डे बुजवण्याचे काम वेगाने पूर्ण करावे अशा सूचना संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत, अशी माहिती युवक नेते सुहास भैया बाबर यांनी दिली. मिरज फलटण हा राष्ट्रीय महामार्ग खानापूर तालुक्यातून माहुली, नागेवाडी, घानवड, गार्डी, VITA, कार्वे तसेच तासगाव तालुक्यातील आळते, लिंब, शिरगाव, वंजारवाडी, तासगाव, कवठे एकंद, कुमठे फाटा यामार्गे म्हैसाळला जातो. या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. सध्या पावसाळा आहे व येण्या जाणाऱ्या वाहनधारकांना या खड्ड्यांचा प्रचंड त्रास होत आहे. याबाबत राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कार्यकारी अभियंता श्री के. डी. मुधाळे यांच्याशी संपर्क साधून सदर खड्डे बुजवण्याचे काम तातडीने करावे अशी मागणी केली. यावर कार्यकारी अभियंता मुधाळे यांनी या मार्गावरील खड्डे बुजवण्याच्या कामासाठी निविदा प्रक्रिया काढण्यात आली होती. ही निविदा उद्याच खुली होणार आहे. त्यामुळे निविदा खुली होताच 4च दिवसात खड्डे बुजवण्याचे कामास सुरुवात होईल असे त्यांनी सांगितले. तसेच हे काम तात्काळ व वेगाने पूर्ण करावे अशी मागणी केल्याचेही सुहास भैया बाबर यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News, Vita.